बिहार तो झांकी है, मुंबई अभी. बिहार तो झांकी है, बिहार तो मुंबई अभी, बिहार तो मुंबई अभी. यानंतर भारतीय जनता पार्टीचे लाडके प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं. सगळ्यांनी खाली बसून घ्यायचंय. भारत माता की.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज बिहार निवडणुकीच्या निकालाचा आपण पाहत आहात. जवळजवळ 190 पेक्षा जास्त जागांवर एनडीए ही पुढे चाललेली आहे. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डाजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते अमित भाई आणि बिहारचे मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व त्या भागामधील एनडीएचे सर्व घटक पक्ष, या सर्वांचं महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपण सर्वजण महाराष्ट्राच्या वतीने बिहारच्या जनतेचं की ज्यांनी एनडीएच्या पारड्यामध्ये मताचा कौल दिला आणि स्पष्ट बहुमताकडे एनडीएला घेऊन गेले, त्याबद्दल बिहारच्या जनतेचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
खरं तर निवडणुकीच्या अगोदरच हे सातत्याने लक्षात येत होतं की बिहारमध्ये एनडीएला स्पष्ट बहुमत मिळणार आहे, परंतु निवडणुकीच्या अगोदर काँग्रेसचे असणारे नेते आदरणीय राहुलजींनी आणि त्यांच्याबरोबर महाराष्ट्रातून जोडलेले यूपीएचे सगळे इंडिया आघाडी हे सर्व यांनी सर्वांनी पुन्हा एकदा वोट चोरी सारखा एक फेक नेरेटिव्ह हा तयार केला आणि लोकसभेला असा संविधानाच्या संदर्भातला फेक नेरेटिव्ह तयार करून त्यांना त्यावेळेला यश मिळालं. त्यामुळे यांनाही असं वाटत होतं की या निवडणुकीमध्ये असा फेक नेरेटिव्ह हा बिहारच्या निवडणुकीमध्ये आपण तयार करू, परंतु बिहारच्या जनतेने त्यांचा हा डाव ज्याला म्हणतात हा डाव वेळीच ओळखला आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी ज्या 10 ते 11 वर्षामध्ये सामान्य जनतेसाठी केलेलं काम, शेतकरी असेल, कष्टकरी असेल किंवा प्रत्येक तो घटक असेल, 12 बलुतेदारांसाठी प्रत्येकासाठी सरकार मायबाप म्हणून जे आवश्यक आहे ते सर्व करण्याचं काम केलं. सातत्याने सरकार पाठीशी खंबीरपणे कसं उभं असतं हे दाखवून दिलं. कोरोनाच्या काळामध्ये असणारी देशभरामधली असणारी भयावह परिस्थिती, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक कुटुंब प्रमुख म्हणून संपूर्ण देशभरामध्ये असणारी कोणतंही सरकार असतील, राज्या राज्यामध्ये वेगवेगळी सरकार होती, परंतु कुठेही दुजाभाव केला नाही. एक कुटुंब प्रमुख म्हणून प्रत्येकाला प्रत्येकाच्या आरोग्याची चिंता, ही चिंता फक्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केली.
परंतु त्या उलट महाराष्ट्र राज्यामध्ये त्यावेळेचं असणारं आघाडीचं सरकार, मुंबईमधलं असणारं विशेष करून त्यावेळेचं शिवसेनेचं असणारं त्यावेळेचं प्रशासनावरती असणारा त्यांचा पूर्ण कंट्रोल, कारण त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी हे मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करत होते आणि त्यांनी त्यावेळेच्या काळामध्ये केलेला, करोनाच्या काळामध्ये केलेला भ्रष्टाचार, या सर्व गोष्टी महाराष्ट्रातील जनता आणि विशेष करून मुंबईकर हा कधीच विसरणार नाही. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही सर्व मंडळी आणि या सगळ्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, माणुसकी विसरले होते. माणुसकी विसरलेल्या या माणसांना तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये त्यांची जागा दाखवून द्यायची आहे. विधानसभांच्या निवडणुकीमध्ये सर्व महाराष्ट्रातील असलेल्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. बिहारच्या जनतेने सुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, महाराष्ट्रामधील असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा या महानगरपालिका असतील, या महानगरपालिका महाराष्ट्रातील येणाऱ्या काळामधली दिशा ठरवणार आहेत. केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामधलं महायुतीचं सरकार आहे, पारदर्शकपणे काम करणारं सरकार आहे. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधीजी नेहमी म्हणायचे की दिल्लीकडून आलेला निधी खालीपर्यंत योग्य प्रकारे जात नाही. 1 रुपया पाठवला तर 15 पैसेच खालीपर्यंत जातात. ही पारदर्शकता येणाऱ्या काळात निर्माण होणं हे अत्यंत गरजेचं आहे. 1 रुपया पाठवला तर 1 रुपया त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत जर जायचा असेल तर या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सशक्त भारत जर तुम्हाला आम्हाला सर्वांना बनवायचा असेल तर अमित भाई नेहमीच सांगतात, सशक्त भारत बनवायचा असेल तर सशक्त भाजपा हे अत्यंत महत्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करावं लागेल. 51% लढाई प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याने 51% लढाई ही तुम्हाला आम्हाला सर्वांना विजयाच्या दिशेने न्यायची आहे. घराघरामध्ये कमळ पोचवणं, प्रत्येक त्या घरामध्ये नरेंद्र मोदींचं कमळ पोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज वाल्मिकी समाजातील असणारे तळागाळामध्ये काम करणारे कामगार वर्ग हे सर्वजण जवळजवळ सर्व महानगरपालिका, सर्व छोट्या छोट्या नगरपालिका, या नगरपालिकेमध्ये चतुर्थ श्रेणी म्हणून काम करणारे हे सर्व कामगार 2-3 लाखापेक्षा जास्त या सर्वांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश यासाठीच केला आहे की त्यांना हे धोरण पटतंय. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वात तुम्हाला आम्हाला सर्वांना हा महाराष्ट्र पुढे न्यायचा आहे. प्रत्येकाने एक विचार करायला हवा की ही लढाई ही राजकारणातली लढाई नाहीये किंवा राजकारण जिंकण्यासाठी लढाई नाहीये. तुमचं, आमचं, सर्वांचं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य जर तुम्हाला आम्हाला सर्वांना योग्य विचारसरणीच्या हातात देणं हे अत्यंत गरजेचं आहे. पारदर्शकपणे पार्लमेंट टू पंचायत अतिशय पारदर्शकपणे काम चालू जर राहिलं पाहिजे तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला सर्वांना कमळ फुलवणं, कमळाच्या विचाराचा असणारा त्या ठिकाणचा नगराध्यक्ष करणं, त्या ठिकाणचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करणं, त्या ठिकाणचा पंचायत समितीचा सभापती करणं आणि त्या त्या ठिकाणचा महापौर करणं ही काळाची गरज आहे. तरुणांनो, ही ओळखून घ्या. हे भविष्य जे आहे तुमचं, आमचं, सर्वांचं, हे सुरक्षित हातामध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे. बिहारने सुरुवात केली आहे, बिहारने पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. या 51% लढाई जी आहे, या बूथवरची सर्व लढाई ही तुम्हाला आम्हाला सर्वांना जिंकायची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाने या निवडणुकीकडे पाहत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रातील आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. हे महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजी एक द्रष्टा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे महाराष्ट्र पाहत आहे. पुढील महाराष्ट्र हा कसा असला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये महाराष्ट्र कोणत्या दिशेने गेला पाहिजे, ऊर्जेमध्ये सुद्धा ऊर्जा निर्मिती असेल यामध्ये सुद्धा महाराष्ट्र अपारंपरिक ऊर्जेमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं उद्दिष्ट घेऊन चाललाय आणि त्याचं कौतुक फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरातील असणारे वेगवेगळे तज्ञ करायला लागलेत. याचा अर्थ लक्षात घ्या की हे नेतृत्व ट्रिलियन इकॉनॉमीचं असणारं उद्दिष्ट ठेवून चाललंय. प्रत्येक तरुणाला रोजगाराची संधी मिळाली पाहिजे, प्रत्येक उद्योजकाला अतिशय पारदर्शकपणे त्याचा व्यवसाय करता आला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीसाठी एक वातावरण, ज्याला म्हणतो आपण फील गुड वातावरण, ते निर्माण करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्था अत्यंत महत्त्वाची भूमिका करणार आहेत. त्यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी या बिहारच्या निवडणुकीकडे किंवा या विजयाकडे पाहत असताना महाराष्ट्राच्या भविष्याकडे पाहणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्रातली जनता भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिल्याशिवाय, नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजीला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय असो. भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. सर्वांचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय श्रीराम. चला, सर्वांनी स्टेजवरनं खाली यायचंय. सर्वांना.